स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्था इचलकरंजीच्या The New High School and Junior कॉलेजमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंडस्ट्रियल इस्टेटचे संचालक श्री आनंद गिरीधर मालू तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे चेअरमन श्री अरुणरावजी खंजिरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नाईट कॉलेजचे प्राचार्य श्री खानात सर यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांची ओळख प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका अलमान मॅडम यांनी करून दिले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर कवायत प्रकार सादर केले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिले त्यांच्या कार्याची माहिती दिली, तसेच देशाची एकात्मता, पर्यावरणाचे संरक्षण करावे असे मत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतात अरुण रावजी खंजिरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. खजिनदार सौ वर्षाताई खंजिरे, सौ पूजा खंजिरे उपस्थित होते. सदर कार्यक्रमास नाईट कॉलेजचे प्राचार्य खानाज सर, हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री BA Koli, Yashwantrao Chavan विद्यापीठाचे प्रमुख डॉक्टर RV Sapkal, प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका अलमान मॅडम, सर्व शाखांचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री BA Koli sir यांनी मानले, तर सूत्रसंचालन सौ SA Birnale व श्री जीवन पाटील यांनी केले. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क इचलकरंजी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.
ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
बल सागर भारत हो.
हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते।
1, 2, 3, 4, 5.
कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल
1, 2, 3, 4, 5.
से मिलते हैं।
एक साथ ताल से कवायद शेप कर.
1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5.
आपण एकमेकांशी कसं वागू हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्यात तेढ निर्माण होऊ नये ह्याची जबाबदारी विद्यार्थ्यांच्यावर आणि आम्हा सर्वांवर आहे, ती आपण पूर्ण करावी. आणि पर्यावरणाच्या बाबतीत सुद्धा थोडं लक्ष देऊन विद्यार्थ्यांनी ट्री प्लांटेशन वगैरे लक्ष देऊन करावं.
भारत माता की, भारत माता की.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रांजली सतीश पाटील. मी इयत्ता पाचवीत शिकते. देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट. सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्याच दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. पण मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नसून त्यासाठी कित्येक शूर सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आणि आपला देश आज स्वातंत्र्य झाला. मी एवढेच म्हणेन की आपण सर्व जातीभेद विसरून आपल्या देशाला अधिक सुजलाम व सुफलाम बनवू. आपल्या देशाचे ऐक्य टिकून राहण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील राहू. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन की विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच तर आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच तर आहे आमचा भारत देश महान. धन्यवाद.
तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रईस आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथे जमलेले आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी ते बलिदान दिले त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. भारत माता की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की जय. हिंद, जय भारत.
Independence Day. This day is very important day for us. On this day is 1947 our country got independence from British rule. Independence Day is a very proud day for every Indians. On this day, we remember our freedom fighters. We hoist our national flag on this day. We sing our national anthem on this day. This day teaches us the value of freedom. I love my country. I wish you all a very happy Independence Day.
मी स्वप्नील वनरे. मी इंदिरा बालवाडी शिकत आहे. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. मला माझा देश खूप खूप आवडतो. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की. बोलो भारत माता की.
ते जागतिक फिटनेस स्पर्धेस त्यांची निवड झालेली आहे. मालू ट्रस्टच्या वतीने त्यांनी अनेक सामाजिक कार्य आणि लोकसेवा केलेली आहे. आयर्नमॅन म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. तुमची बुद्धी, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं हृदय यांच्यामुळेच तुम्ही खरे आयर्नमॅन आहात. धाडस केल्याशिवाय जग बदलत नाही आणि हे तुम्ही सिद्ध केलेले आहे. मालूसाहेब एक यशस्वी उद्योजक आहेत. व्यवसायाला तुमचा दृष्टिकोन म्हणजे भविष्यातील नकाशा होय. तुमच्या धैर्याने आणि दूरदृष्टीने यश स्वतः चालत तुमच्याकडे आले आहे. प्रत्येक आव्हानाला संधीमध्ये बदलणे हीच तुमची खरी ताकद आहे. तुम्ही फक्त व्यवसाय नाही उभा केला, तर एक स्वप्न प्रत्यक्षात आणले आहे. तुमची मेहनत आणि चिकाटी इतरांसाठी प्रेरणेचा दीपस्तंभ आहे.
अतिशय सुंदररित्या 19वा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी, ध्वज फडकवण्यासाठी आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे चेअरमन अरुणरावजी खंजिरे साहेब अध्यक्ष म्हणून लाभले आणि त्याचप्रमाणे आज जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे इचलकरंजीतील एक प्रसिद्ध उद्योजक आणि त्याचबरोबर आयर्नमॅन म्हणून ज्यांची आत्ताच ओळख करून दिली असे आनंद गिरीधर मालू साहेब या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. तर मी माननीय खाना सरांना विनंती करतो की अशा हरहुन्नरी पाहुण्यांचा सत्कार या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यांना बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात यावा. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेच्या खजिनदार या ठिकाणी वर्षाताई खंजिरे मॅडम याही उपस्थित झालेल्या आहेत, त्यांचाही सत्कार बुके देऊन होईल. त्याच्यानंतर पूजा वहिनी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होईल. त्याच्यानंतर आलमान मॅडमांच्या हस्ते हा सत्कार, खाना सरांच्या हस्ते हा सत्कार होतोय. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर राणे सरांना विनंती करतो की जे प्रमुख आहेत त्या सर्वांचा सत्कार आणि आभार या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी सकपाल सर आहेत मुक्त विद्यापीठचे, त्याच्यानंतर नाईट कॉलेज प्राचार्य म्हणून या ठिकाणी खाण्यात सर उपस्थित झाले. त्याचप्रमाणे आलमान मॅडम उपस्थित झाल्या. त्याच्यानंतर हायस्कूलकडले सुपरवायझर सराळ सर, मनेर सर, सर्व शिक्षक हे सर्वच, त्याच्यानंतर प्राथमिक विभाग बालवाडी हे सर्व प्राध्यापक शिक्षक या कार्यक्रमाला वेळेत उपस्थित झाले. त्यांचं सर्वांचंच मनापासून मी आभार मानतो आणि त्याच्याही पेक्षा या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी तुम्ही मुलांनी अतिशय सुंदररित्या देशभक्तीपर कवायत चिखल असतानाही अतिशय चांगल्या पद्धतीनं 2-3 दिवस प्रॅक्टिस केला आणि या चिखलामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं हे कवायत सादरीकरण केला, त्याबद्दल तुमचंही मनापासून कौतुक, आभार. त्याच्यानंतर बालवाडी, इंदिरा बालवाडी या मुलांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं देशभक्तीपर गीत असेल किंवा भाषणं असतील ही चांगल्या पद्धतीनं केली आणि पावसानं निसर्गाने साथ दिलेली आहे. कारण रात सारी खाना सर म्हणत होती की रात्री झोप लागली नाही, पाऊस किती पडतोय आणि या ठिकाणी ध्वजारोहण होतोय, कसा काय करायचा, पण निसर्गाने साथ दिलेली आहे. वर्षा मॅडम पण या ठिकाणी आलेले आहेत, पाऊस गेला तरी, आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हा कार्यक्रम साजरा करत असताना बाहेर रांगोळी काढलेली आहे, त्याच्यामध्ये कर्णबधिर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. अनुजा कुंभोजे, दिशा चावरे, बुचडे, रावळ, मकानदार, इंगळे अशा बऱ्याच मुलांनी काल आजच्या दिवसाची तयारी करत होते आणि म्हणून ते रांगोळी प्रदर्शन तसंच आम्ही ठेवलं, किमान त्याचा तर आनंद आपण घेऊया पावसात, आणि खरोखरच त्याचा आनंद आपण घेतलेला आहे. ज्युनियरवाल्याने अतिशय चांगली रांगोळी काढलेली आहे. त्याच्यानंतर आज जे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, स्वातंत्र्याचा हा दिवस आणि या दिवशी तुम्ही विद्यार्थी 7 पासून इथं आलेला आहात, तुम्हाला खाऊ वाटप करण्याचं काम एका विद्यार्थ्याकडून झालेलं आहे. तर असा रवींद्र सागर कांबळे हा विद्यार्थी आलाय का? तर चला यापुढे पाहुण्यांच्या हस्ते त्याचंही कौतुक, त्यालाही गुलाबपुष्प देऊन पाहुण्यांच्या हस्ते आभारपत्र आणि बुके त्यालाही देण्यात.